नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
आले ग बाई.
कशाच्या पायी?
गरधण्याच्या पायी.
लक्ष्मी आली का बाई?
आले ग बाई.
कशाच्या पायी?
मोती पोळ्याच्या पायी.
लक्ष्मी आली का बाई?
आले ग बाई.
कशाच्या पायी?
गरधण्याच्या पायी.
लक्ष्मी आली का बाई?
आले ग बाई.
कशाच्या पायी?
मोती पोळ्याच्या पायी.
लक्ष्मी आली का बाई?
आले ग बाई.
कशाच्या पायी?
गरधण्याच्या पायी.
लाडक्या गणरायाच्या पाठोपाठ गौरी महालक्ष्मीचे कर्जतमध्ये सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी स्वागत करण्यात आले. गणपतीची आई म्हणजे महालक्ष्मी आहे आणि सर्वत्र या सणाला महालक्ष्मी असे संबोधले जाते. गौरी शिवाच्या शक्तीचे आणि गणेशाच्या आईचे स्थान मानले जाते. या निमित्ताने महिलांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण दिसून आले. गौराईचे सर्वत्र विविध कार्यक्रमांनी स्वागत करण्यात आले.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.